चांदवडच्या सोग्रस फाट्यावर भीषण अपघात. चांदवड तालुक्यातील सोग्रस फाट्यावर घडलेली भीषण घटना संपूर्ण नाशिक जिल्ह्याला हादरवून गेली आहे. अजितदादा पवार माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थी शाळा सुटून घरी जात असताना झालेल्या या अपघातात एक विद्यार्थ्याचा मृत्यू झाला असून 13पेक्षा अधिक विद्यार्थी गंभीर जखमी झाले आहेत. पालकांचा आक्रोश, संतप्त ग्रामस्थांचा रास्ता रोको आणि पोलिसांचा मोठा बंदोबस्त घटनास्थळी होता. शाळा सुटल्यानंतर जवळपास 20 ते 25 विद्यार्थी एकत्र घरी जात होते. गावापासून जवळपास 4 किलोमीटर दूर असलेली शाळा, त्यापैकी अर्धा किलोमीटर प्रवास मुंबई नॅशनल हायवेवरून करावा लागतो. याच दरम्यान भरधाव वेगाने आलेल्या छोट्या टेम्पोने विद्यार्थ्यांना जोरदार धडक दिली. काही सतर्क विद्यार्थ्यांनी क्षणात रस्त्याच्या कडेला उड्या मारून जीव वाचवला, परंतु उर्वरित 14 जणांना टेम्पोने उडवले. अक्षय रमेश महाले या विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. तर या अपघातात जखमी झालेल्यांमध्ये ओमकार अशोक आहेर, पायल शंकर गांगुर्डे, लक्ष्मी शंकर गांगुर्डे, सोनाली शंकर गांगुर्डे, शुभम कैलास महाले, शुभम ज्ञानेश्वर पवार, समृद्धी सतीश पवार, वर्षा निवृत्ती गोधडे, सविता शंकर गांगुर्डे, अश्विनी बाळासाहेब गांगुर्डे यांचा समावेश आहे. विशेष म्हणजे आपल्या मुलांना शाळेतून घरी आणण्यासाठी गेलेली आई सोनाली गांगुर्डे ह्या देखील आपल्या 3 मुलींसह जखमी झाल्या आहेत. आम्ही सर्वसाधारण कुटुंबातील, दुसऱ्याच्या शेतावर मजुरी करून पोट भरतो, एवढ्या कष्टाने मुलांना शिकवतो आणि आज हा अपघात आमच्या स्वप्नांवर पाणी फिरवून गेला. शासनाने आमच्या मुलांना वाचवावं, मदत करावी असा टाहो यावेळी पालकांनी फोडला. शिक्षण मंत्री दादा भुसे, दिंडोरी लोकसभेचे खासदार भास्करराव भगरे, निफाडचे आमदार दिलीप काका बनकर, चांदवडचे आमदार राहुल आहेर, जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी यांनी घटनास्थळी आणि रुग्णालयाला भेट देऊन पालकांना दिलासा दिला.
उद्या मी त्या स्पॉटला प्रत्यक्ष भेट देऊन त्या ठिकाणी नॅशनल हायवेचे अधिकारी बोलून तिथे काय करता येईल, कारण जी घटना झाली इथं तर रस्ता जर त्या काय नेमकी परिस्थिती आता मी बघितलेला, म्हणजे आता जाता येता आपण बघतोय, परंतु प्रत्यक्षात परिस्थिती काय ती नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना दाखवून ती काय दुरुस्त करता येईल ते दुरुस्त करण्याचा प्रयत्न करू.
हा मालेगावपासून तो पूर्ण नाशिकपर्यंतचा जो हायवे आहे, इथं भरपूर प्रमाणात हायवेच्या साईडला खूप शाळा आहेत. तुम्ही हा प्रश्न तिथला उपस्थित करत असाल तर ही इथल्या पुढच्याही घटना घडू नये यासाठी आपण नॅशनल हायवेला तशा पद्धतीने केलं पाहिजे.
आता इथं शिक्षणाधिकारी आलेले, मी त्यांनाही सूचना या निमित्ताने करेल की रस्त्यावरती जेवढ्या शाळा आहेत त्या शाळांच्या बाबतीमध्ये विद्यार्थ्यांना रस्ता ओलांडताना, कारण त्या ठिकाणी रस्ता ओलांडणं असेल किंवा रस्त्याच्या बाजूने जाणं असेल, कारण आता रस्ता चांगला झाला की तेवढी वाहनं जास्त वेगाने धावतात आणि त्याच्यामुळे ह्या घटना होतात. आणि म्हणून विद्यार्थ्यांनाही वाहतुकीचे नियम असतील किंवा पालकांना असेल किंवा आजूबाजूचे जे वाहतूक करणारे आहेत, या सगळ्यांनी जर नियमाचं पालन केलं तर घटना होणार नाही. आणि म्हणून शालेय शिक्षण विभागाच्या वतीनं जेवढ्या शाळा आहेत त्या शाळेतील सर्व शिक्षकांना सूचना देऊन विद्यार्थी रस्ता कसा चांगल्या पद्धतीने क्रॉस करून म्हणजे त्याला दररोज त्याचं जाणं येणं कसं सुलभ होईल या दृष्टीने सूचना देण्याच्याही त्यांना मी सूचना करतो.
सोग्रस फाट्यावर जो ॲक्सिडेंट झाला तो अतिशय महाभयंकर ॲक्सिडेंट त्या ठिकाणी झालेला आहे. छोटे छोटे जे मुलं होते त्या मुलांना एका गाडीने, छोटा हत्ती म्हणून जे गाडी तिने त्या ठिकाणी रॉंग साईडला जाऊन त्या ठिकाणी चिरडले गेले. जवळ 10 मुलं या ठिकाणी आणलेले, काही मुलं चांदवडला पण त्या ठिकाणी आहेत आणि त्यामध्ये आज तर 2-3 मुलांना जास्त त्या ठिकाणी लागलेले, काही फ्रॅक्चर झालेले आहेत, काहींना बोलता येत नाही, परंतु त्यांची प्रकृती डॉक्टरांशी भेटल्यानंतर विचारलं का ते व्यवस्थित आहेत. आणि सर्व पोलीस स्टेशनचा स्टॉप आहे नाशिकपासून, म्हणजे पिंपळगाव असेल, ओझर असेल, चांदवड निफाडचा स्टॉप पण त्या ठिकाणी गेलेले आहेत, ते पण काळजी त्या ठिकाणी घेतात. दादा भुसे साहेब या जिल्ह्याचे मंत्री महोदय, त्यांनी पण भेट दिली. त्याच तालुक्याचे आमदार राहुल दादा आहेत, त्यांनी पण भेट दिली. आणि मला जेव्हा निरोप लागला, मी सुकेण्याला एक कार्यक्रमात होतो, या ठिकाणी येऊन प्रथमतः या मुलांवर आपण ट्रीटमेंट करणं आणि त्यांना व्यवस्थित ठेवण्यासाठी शासनाच्या माध्यमातून सुद्धा जी काही मदत लागणार असेल निश्चित त्या ठिकाणी केली जाईल. पण अशा प्रकारच्या गाड्या चालवणं आणि या लहान लहान मुलांना अडचणीत टाकणं हे चुकीचं आहे. त्या गाडीवाला जो कोणी पण ड्रायव्हर असेल मग त्याच्यावर सुद्धा कडक कारवाई त्या ठिकाणी केली जाईल, अशा प्रकारच्या सूचनासुद्धा पोलीस अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत.
सोग्रस फाटा या ठिकाणी आज जो अपघात झाला त्याच्यामध्ये शाळेतली मुलं हे रस्ता पास करत असताना त्या ठिकाणी एक भरधाव वेगाने आलेले वाहन त्याच्याबरोबर त्याची डॅश झालेली आहे. या संपूर्ण अपघातामध्ये 13 लोक जे जखमी होते त्यापैकी एकाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. इतर सर्वांची मी तब्येत आता डॉक्टरांना विचारले तर ते बहुतांश सगळे आउट ऑफ डेंजर आहेत. तिन्ही ठिकाणी ट्रीटमेंट सध्या सुरू आहेत. वेगवेगळ्या हॉस्पिटलमध्ये हे जखमींना ॲडमिट केलेलं आहे. शासनाने या संदर्भात मृत्यू जे पावलेले आहेत त्या बाबतीमध्ये आत्ताच मंत्री महोदयांनी 4 लाख रुपये त्यांना अनुदान घोषित केलेलं आहे आणि इतर जे जखमी आहेत त्यांचा सुद्धा खर्च हे शासन स्तरावर केला जाणार आहे. त्या बाबतीतले ज्या ठिकाणी अपघात झाला त्या संदर्भात सुद्धा संबंधित ड्रायव्हर जो आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. गुन्हा दाखल करण्याचं काम सध्या सुरू आहे. ते अपघाताचं काय कारण आहे, कशामुळे अपघात घडला होता या बाबतीमधलं ॲनालिसिस करून ते इथून पुढे अपघात होणार नाहीत या दृष्टिकोनातून highway traffic, national highway authority आणि लोकल पोलीस याच्या माध्यमातून त्या ठिकाणी कायमस्वरूपी कोणकोणती उपाययोजना करता येते या बाबतीमध्ये सध्या संपूर्ण उपाययोजना केल्या जात आहे.
घटनास्थळावरील परिस्थिती कशी आहे?
घटनास्थळावर जे संतप्त गावकरी होते त्यांनी काही काळासाठी रस्ता रोको केला होता, परंतु त्यांची समजूत घातल्यानंतर त्यांनी तो रस्ता क्लिअर केलेला आहे. सध्या वाहतूक सुरळीत करण्याचं काम सुद्धा सुरू आहे.
सदर जी काही घटना आज शाळकरी विद्यार्थी शाळा सुटल्याच्या नंतर सोग्रस फाट्यापासून आपल्या घराकडे जात असताना जी काही दुर्दैवी घटना घडली त्याच्याकडे बारकाईने लक्ष पालकमंत्री दादासाहेब भुसे असतील, चांदवडचे आमदार राहुलदादा असतील, निफाडचे आमदार आमचे आदरणीय काका दिलीप काका बनकर हेही त्या ठिकाणी बारकाईने लक्ष. पिंपळगावमध्ये 8 त्या ठिकाणी शाळकरी मुलं ॲडमिट असल्या कारणास्तव पिंपळगावकर म्हणून आमची जबाबदारी म्हणून या ठिकाणी या सगळ्या गोष्टीकडे बारकाईने त्या ठिकाणी लक्ष देऊन आहे. आत्ता SP साहेबांची या ठिकाणी भेट झाली, त्यांनी सगळ्या गोष्टीवरती नियंत्रण ठेवलेलं आहे. इथून पुढं अशी परिस्थिती उद्भवणार नाही या दृष्टिकोनातनं पोलीस प्रशासन आणि तालुक्यातील आमदार असतील, चांदवडचे आमदार असतील, राजकीय स्तरावरचे सगळे लोक ते प्रयत्न करतील. 10 विद्यार्थ्यांचा त्याच्यामध्ये समावेश आहे, सगळे आउट ऑफ डेंजर आहे आणि एक विद्यार्थी त्या ठिकाणी आपल्याला सोडून त्या ठिकाणी गेलेला आहे.
बोला.
आज जी सोग्रस फाटा येथे जो विद्यार्थ्यांचा दुर्दैवी खऱ्या अर्थानं अपघात झालेला आहे तो अतिशय भयानक स्वरूपात झालेला आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं उद्या रक्षाबंधन आणि ह्या रक्षाबंधनाच्या आगल्या दिवशी एका बहीण ज्या विद्यार्थिनी होत्या त्या विद्यार्थिनीवरती काळाने घाला घातलेला आहे आणि अशी भयानक दुर्दैवी घटना खऱ्या अर्थानं आमच्या चांदवड तालुक्यात इथे घडली. तो वाहनचालक कुठल्याही विद्यार्थ्याची तमाव न बाळगता त्या विद्यार्थ्यावरती बेधडक खऱ्या अर्थानं जे वाहन चालवलं गेलं त्याच्यात अतिशय विद्यार्थ्यांचा, बऱ्याच विद्यार्थ्यांचा मेजर अपघात झालेला आहे आणि काही विद्यार्थी सिरियस आहे, त्यात एक विद्यार्थी दगावला पण आहे. अशा परिस्थितीमध्ये शासनाला मी एकच विनंती करतो की सर्वसामान्य कुटुंबातील सर्व मुलं आहे यांचा भार मंत्री महोदय यांनी उचललेला आहे, तरी पण तिथं जो अपघाताची प्रमाण खऱ्या अर्थानं सोग्रस फाट्यावरती भरपूर आहे, तिथं शाळा आहे, तिथं शासनाने पर्यायी मार्ग खऱ्या अर्थानं उपलब्ध करून देणं गरजेचं आहे आणि हे लवकरात लवकर व्हावे हीच खऱ्या अर्थानं एक विनंती एक ग्रामस्थ म्हणून मी करतो.